हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? तुम्ही म्हणता हे काय आहे? तर अथर्व आणि समर्थ दोघंजण चूल बनवत आहेत गावाकडं. हा बऱ्याच दिवसाच व्हिडिओ होता, मी टाकन टाकन म्हटलं पण विसरले. आता मला सापडले तर मी एडिट करून टाकून देते. हे पहा, त्यांनी हाताने चूल बनवली आहे, खूप छान चूल बनवली आहे. आतमधनं विटा टाकल्या आहेत आणि वरतून हाताने माती चाळून शेतातली त्याची चूल बनवली आहे. हे पहा, दोघांनी पण छान फिनिशिंग बनवली मस्त. आणि ही दुसऱ्या दिवशी सुकल्यानंतर बघा अशी झाली आहे. कुठंच त्याला कुठंच तडा गेलेला नाही, याचा अर्थ खूप छान मेहनतीने त्यांनी दोघांनी चूल बनवली. आता मी म्हटलं लेकरांनी बनवली तर त्याच्यावर काहीतरी करू करू आपण. तर सगळ्यांचं म्हणणं आलं की पहिल्या वेळेस चूल बनवली, गोड पदार्थ बनवा. तर मी म्हटलं चहा बनवू आपण. हे पहा, आता पोरांनी काय केलं, काड्या पण आणल्या. हे पहा, पाठीमागं दोघं बसले तर लाजते इथं समर्थ आणि अथर्व, दोघांनी पण काड्या आणल्यात बघा चुलीमध्ये हे करायला छोट्या छोट्या. तर चूल थोडीशी अशी लांबट झाल्यामुळं तिथे एक मी असं हे टाकले, लोखंडी सळई टाकली, म्हणजे आपलं पातेलं जे आहे ते बसल त्यात. तर आपण चहा करणार आहेत, त्यासाठी बघा हे काड्या टाकलेत अगोदर मी, आणि काडीची पेटीने पेटवणारी चूल. गावाकडचं वातावरण एवढं सुंदर असतं ना संध्याकाळच्या वेळेस, आणि ही संध्याकाळच्या वेळेसच आम्ही चहा करायला बसलोय. हे पहा, अगोदर थोडीशी चूल पेटू द्यायची आहे, म्हणजे मग विजत नाही पटकन. हे पहा, काड्या टाकून मी मस्त पेटून देते. आपण बनवणार आहे ब्लॅक टी, ते पण एकदम सुंदर नॅचरल आणि गावाकडे. हे पहा, चूल पेटते तोपर्यंत आपण आता <coughs> बाकीचं बघूया. पोरांच्या डोळ्यात धूर चाललाय. आता हे पहा, मी मोजूनच टाकणार आहे, आम्हाला चार पाच जणांना चहा टाकायचं आहे, तर मी मोजून टाकते. कपाने मोजून टाकलं की मग मेजरमेंट हे होत नाही. तीन आणि चार, चार कप चहा टाकते मी. आता हे टाकायचे, चार पाच कप टाकलं आहे मी, <coughs> नंतर एक वाढवलं आहे. काय करायचे, मेजरमेंटनीच करा. जर आपण मेजरमेंट नाही घेतलं तर थोडं कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला किती टाकायचं आहे त्या पद्धतीने. मग ते पाण्यात कचरा गेला म्हणून मी ते ओतून दिलं आणि परत चार ते पाच कप हे घेतले मी, पाणी घेतले आणि त्यात साखर टाकले. अंदाजे तुम्हाला जेवढी साखर लागत असेल त्या प्रमाणामध्ये साखर घ्या. आता मी हे पातेले ह्या चुलीवरती ठेवते.
पातेलं छोटं असल्यामुळं काय झालंय आणि चूल थोडीशी अशी लांबट आकाराची आहे, मध्ये मी गज ठेवलाय, त्याच्यामुळे आपलं ते छोटं पातेलं त्याच्यावर बसेल, पडणार नाही. खाली पहा छान मस्त कमी याच्यावर जाळ चालू आहे. एवढा भारी चहा झाला होता तो, काय सांगू. आणि गावाकडे चुलीवर नक्की करून बघा, अशी चूल पण अशी करून बघा, चुलीवरचा चहा तुम्हाला कुठंच चव भेटणार नाही अशी. थोडीशी चहापत्ती टाकली आहे, आता छान मस्त उकळी येऊ देऊ आपण त्याला. तोपर्यंत काय करायचं आहे, दोन वेलची घ्यायची आता, ते छान कुटून घ्यायचे आता बत्त्यामध्ये. अद्रक असेल तर अद्रक घ्या, माझ्याकडे पण अद्रक आहे, अद्रक पण कुटूनच घ्यायचे. हे पहा छान जाळ लागलाय आता. पोरं असं झाले, पोरांना कधी चहा पिल. अद्रक पण ठेचून टाकायचे. हे पहा छान ठेचून घेते मी. आणि मोकळ्या पटांगणात एवढं छान वाटतंय चहा करायला, आणि चहा पण इतका सुंदर झालाय, ब्लॅक टी खूप छान झालाय. नक्की असं कधी तुम्हाला चान्स भेटला कुठं गेल्यावर तर अशी मातीची चूल बनवून बघा आणि त्याच्यावरती चहा पिऊन बघा, आ हा हा, तो वेगळाच आनंद असतो. हे पहा छान उकळी आली आहे, छान मस्त कलर पण बघा चहाला किती छान आलाय पटकन. थोडी चहापत्ती टाकली होती मी, बघा किती छान लुक आलाय बघा चहाला. ह्या चहाची सर तुम्ही गॅसवर बनवलेल्या चहाशी कधीच होणार नाही. हा चहा खूप सुंदर लागला, खूप म्हणजे खूप पटीने छान लागलाय चहा. हे पहा छान मस्त दणदण उकळलाय चहा. हा चहा पिण्यासाठी सगळे उत्सुक आहेत बरं का, कारण छोट्या मुलांनी चूल बनवली, त्याच्यावर चहा बनवला, सगळेजण असे साईडनी बसलेले आहेत. हे पहा मस्त चहा उकळलाय आता, कळकळ उकळू दिलाय चहा. आणि खाली पण जाळ थोडंसं कमी केलाय आता, कारण आपला चहा उकळलाय पूर्ण. पोरं तर एवढे खुश झाले आपण बनवलेल्या चुलीवरती चहा बनवलाय. एक मुलांना वेगळाच आनंद असतो की आपण बनवलेली वस्तू ती वापरात आणली. हे पहा साईडने आमच्या गाई वगैरे दिसतात तिकडे पलीकडे गोठ्यामध्ये. चला मस्त ब्लॅक टी आपण आता सगळ्यांना देणार आहे गाळून. हे पहा किती सुंदर वाटतोय चहा, आणि दिसतो तसा लागतो पण बरं का हा चहा, एवढा भारी झाला होता. मी ब्लॅक टी कधीच घेत नाही, पण मी दोन कप घेतला होता. आणि मस्त बाज टाकलेली घराच्या समोर, आणि आम्ही आता चहाचा आनंद घेत आहे पार्ले बिस्किटसोबत. <laughs> हे पहा पोरं पण असे एकदम उत्सुक आहेत कसं झाला असेल चहा.
गावाकडचं वातावरणच एकदम वेगळं असतं, आनंद देणारं असतं. पण कधी वेळच भेटत नाही जायला, कधी मध्ये वेळ भेटतो त्यावेळेस मग असं नवीन नवीन ट्राय करत असतो आम्ही काहीतरी. पोरं पण काहीतरी असं मोबाईल बघण्यापेक्षा असं वेगळं काहीतरी खेळ खेळतात, हे बनव ते बनव, इथं खड्डा खान तिथं खड्डा खान. चला आम्ही घेतो चहाचा आस्वाद. तर नक्की नक्की असं चहा बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.